अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शाळांमध्ये ऑनलाईन हजेरी अनिवार्य, शिक्षण आयुक्त कार्यालयांच्या शिक्षकांना सूचना. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, पेन्शनधारकासाठी गुड न्यूज, 1 ऑक्टोबरपासून नियम बदलणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची नोंद आता ऑनलाईन पद्धतीने करणे शिक्षकांना बंधनकारक करण्यात आले आहे. शिक्षण आयुक्तालयाने नुकतेच जारी केलेल्या परिपत्रकानुसार येत्या ऑक्टोबर 2025पासून येत्या पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती स्विफ्ट चार्ट ह्या ॲपमधील स्मार्ट उपस्थिती बॉटद्वारे नोंदवावी लागणार आहे. राष्ट्रीय कार्यक्षमता निर्देशांक PGI अहवालाचा संदर्भ देत शिक्षण विभागाने डिजिटल उपस्थिती नियमित ठेवणे ही एक आता शाळांची जबाबदारी आहे. यामुळे राज्य, जिल्हा व तालुका पातळीवर माहिती संकलन आणि विश्लेषण सोपे होणार असून शैक्षणिक धोरण आखण्यास मोठी मदत मिळणार आहे, असे नमूद केले आहे. सध्या 50,000हून अधिक शाळांनी या प्रणालीत नोंदणी केली असली तरी केवळ 2-2.5 हजार शाळाच उपस्थित नियमित भरत असल्याचे आढळले आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने जिल्हा प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना सूचना दिल्या आहेत की जिल्हा व विभागीय स्तरावरील शिक्षणाधिकारी यांनी संबंधित मुख्याध्यापक व शिक्षकाकडून याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी यासाठी नियमित आढावा घ्यावा, असे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. शाळांनी प्रारंभी 2 महिने ऑनलाईन हजेरीसोबत पारंपरिक हजेरी पद्धतीही वापरावी. त्यानंतर ऑनलाईन नोंदीचा PDF download करण्याची सुविधा उपलब्ध होईल आणि पारंपरिक पद्धतीची आवश्यकता राहणार नाही. यासाठी शिक्षक व मुख्याध्यापकांना मोबाईल ॲप वापरण्याच्या सूचना देण्यात आल्या असून तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी स्वतंत्र लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच मासिक आढावा बैठकीत या प्रणालीची अंमलबजावणी तपासली जाणार आहे. दुहेरी काम, ऑनलाईन हजेरी नोंदवा आणि उपस्थितीच्या वहीतही नोंदवा असे दुहेरी काम करावे लागत असल्याने शिक्षकांचा वेळ जात आहे. शालेय शिक्षण विभाग अशीच नवनवीन ॲप्स तयार करून आमचे मोबाईल भरून टाकले जात आहेत, मात्र याचा फायदा काहीच होत नाही, अशी टीका या ऑनलाईन हजेरी नोंदणीबाबत शिक्षकांनी केली आहे. शिक्षकांचे कामे होणार सोपे. जोपर्यंत सर्व शिक्षक या बॉटवर हजेरी नोंदवत नाही तोपर्यंत रजिस्टरमधील हजेरी बंद कशी करणार? त्यामुळे शिक्षक व विद्यार्थ्यांच्या हितासाठी ही प्रणाली आणली आहे. स्मार्ट उपस्थितीमध्ये पटावरील सर्वच विद्यार्थी हजर असल्याचे नोंदवलेले असते. शिक्षकांना फक्त गैरहजर विद्यार्थ्यांच्या नावापुढे गैरहजर हा पर्याय निवडायचा आहे. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांची नावे पुकारण्याऐवजी फक्त गैरहजर विद्यार्थ्यांची नावे नोंदवून त्यांचे काम सोपे होणार आहे. सचिंद्र प्रताप सिंह, आयुक्त, शालेय शिक्षण. अजूनही नवीन असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, पेन्शनधारकासाठी गुड न्यूज, 1 ऑक्टोबरपासून नियम बदलणार. ओल्ड पेन्शन स्कीम अपडेट. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीच्या बचतीला अधिक सोयीस्कर आणि लवचिक बनवण्यासाठी नॅशनल पेन्शन सिस्टीम NPSमध्ये मोठा बदल जाहीर केला आहे. या बदलामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या गुंतवणुकीवर अधिक परतावा मिळण्याची शक्यता वाढणार आहे. Pension Fund Regulatory and Development Authority PFRDAने दिलेल्या माहितीनुसार 1 ऑक्टोबर 2025पासून नवीन नियम लागू होणार आहे. या नियमानुसार खाजगी क्षेत्रातील NPS सबस्क्रायबरांना आता आपल्या पेन्शन फंडातील 100% रक्कम इक्विटीमध्ये म्हणजे शेअर बाजाराशी संबंधित योजनामध्ये गुंतवण्याची मुभा मिळणार आहे. याआधी NPS सबस्क्रायबरांना जास्तीत जास्त 75%पर्यंत रक्कम इक्विटीमध्ये गुंतवण्याची परवानगी होती, पण आता ही मर्यादा पूर्णपणे काढून टाकण्यात आली आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना आपली निवृत्ती बचत पूर्णपणे शेअर बाजाराशी निगडीत योजनामध्ये गुंतवण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे. या बदलामुळे निवृत्ती बचतीवरील परतावा वाढण्याची शक्यता असून कर्मचाऱ्यांना भविष्यातील आर्थिक नियोजनासाठी अधिक लवचिकता मिळेल. मात्र पूर्ण रक्कम शेअर बाजारात गुंतवताना जोखीम देखील तितकीच वाढणार असल्याने सबस्क्रायबरांनी काळजीपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.